Sanjay vegetable and kitchen आपलं स्वागत आहे. चला आज करू आपण गव्हाची लापशी. गव्हाच्या लापशीसाठी मी घेतली पाऊण वाटी दलिया, दोन चमचे तूप, पाऊण वाटी गूळ, थोडंसं काजू, मनुके, बदाम आणि इलायची. चला ते आपण करू. चला आधी आपण दोन चम्मच तूप टाकून घेऊ. तूप तापतंय दोन मिनटं. तूप तापले आपल्याला थोडं काजू आणि बदाम थोडे लालसर करून घेऊ आपण याच्यात. थोडेसे लाल केल्याने बदाम आणि काजूचा कच्चापणा जातो. झाले आपले काजू आणि बदाम थोडे लाल, आता आपण ते काढून घेऊ. आता याच्यामध्ये हे जो दलिया आहे ते आपण छान लालसर दहा मिनटं भाजून घेऊ, म्हणजे याचा पण कच्चापणा जातो. छान बारीक गॅसवर भाजायचा. हे बघा छान झालंय लाल हे. आता याच्यात आपण पाऊण वाटी पा घेतलं होतं, याच्यात आपण दोन वाट्या पाणी टाकू. त्याच्यामध्ये आपण आता ही पाऊण वाटी गूळ टाकून देऊ, म्हणजे ते एकसारखं शिजन दोघं मिक्स होईल छान. त्याच्यात ही थोडी इलायची टाकू आपण आणि हे काजू बदाम मनुके हे पण टाकू. आता याला छान बारीक गॅसवर दहा मिनटं शिजू देऊ. चला बघू आपण आपली लापशी झाली का. हां, छान झाली. आता घेते, दाखवते ताटामध्ये. छान झाली एकदम.
चला आता आपण काढून घेऊ. छान झाली आपली लापसी. कशी वाटली रेसिपी? आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.